खापरी पापलेट ग्रीन कढी आणि पापलेट फ्राय. काळ्या रंगाचे पापलेट असतात, चवीला अप्रतिम आणि थोडेसे महाग, पण खाणाऱ्यांसाठी मस्त मेजवानी पापलेट थाली, खापरी पापलेट थाली. दोन पापलेट आहेत, काळसर रंगाची असतात. पापलेट दाबून बघायची डोक्याकडे, सफेद पाणी आलं म्हणजे ती ताजी आहे. आणि आता ती आपण कटिंग करून घेतो. एक पापलेटचे आपण पीस करणार आहोत ग्रीन कढीमध्ये टाकण्यासाठी आणि एक पापलेट आपण भरलेलं करणार आहोत आणि त्याच्यासाठी त्याचं वेगळं कटिंग करणार आहोत पोटाकडून. हे आपलं ग्रीन कढीचं पापलेट आहे आणि हे अख्खं फ्राय करणार आहोत आपण. मध्यम आकाराची दोन पापलेट आहेत. रंग त्याचा काळसर असतो आणि ही पापलेट चवीला अप्रतिम असतात. पोटाकडचा भाग सुरीने कोळीणीकडून पण आपण भरलेलं पापलेट कापून द्या सांगितलं भरण्यासाठी, तर त्या अशाच प्रकारे कापून देतात. आणि ह्याला मग मीठ लावून आपण एक दहा पंधरा मिनटं ठेवून देणार आहे आणि नंतर स्वच्छ धुवून घेणार आहोत. मीठ लावलं की त्याच्यामध्ये जो एक उग्र स्मेल असतो ना, तो निघून जातो. पापलेट स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता आपण पहिलं भरणाऱ्या भरायचा जो मसाला आहे स्टफिंगचा तो तयार करणार आहोत. पहिलं आपण भरलेल्या पापलेटचा मसाला रेडी करणार आहोत. बनवता बनवता आपण साहित्य बघूया. अर्धा चमचे बडीशेप, अर्धा चमचा धने, त्रिफळ कुटलेली अर्धा चमचा, ओली हळद साधारण पावचं अर्धा चमचा, त्याच्यानंतर लसूण पाकळ्या एक सात आठ, पाव तुकडा आले, कोथिंबीर थोडी, तांदूळ आपण भिजत घातले दोन तास अगोदर, ते साधारण अर्धा चमचा. हे दरदरा वाटून घेणार आहे, त्याने कुरकुरीतपणा येतो फिश फ्रायला. ओले खोबरे, मीठ चवीनुसार, कढीपत्ता, तो एक चार पाच पाने आपण हे सगळं वाटणामध्ये घालणार आहोत आणि त्याचा एक अप्रतिम टेस्ट, तिखट आंबट मिक्स करणार आहोत. लाल मसाला एक साधारण अर्धा चमचा, तिखट कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही मसाला. कैरीचा कोळ वापरणार आहोत आपण आंबटपणासाठी एक साधारण अर्धा चमचा. आणि आता हे मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचं आहे आणि पापलेटमध्ये ते आपण भरून पापलेट अर्धा तास बाजूला ठेवून देणार आहोत छानपैकी मसाल्यामध्ये मॅरिनेट होण्यासाठी. आतमध्ये आणि बाहेरून व्यवस्थित सगळा मसाला भरून घ्या. मसाल्यात काय काय वापरले ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, त्याप्रमाणे तुम्ही एका पापलेटच्या प्रमाणात मसाले घेऊ शकता. त्याच मिक्सरमध्ये आपण ग्रीन कढीची तयारी करणार आहोत. कोथिंबीर, ओले खोबरे, अर्धा नारळ आणि हे सगळं आपण ना गाळून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ग्रीन कढी बनवणार आहोत. को कैरीचा आगळ, कोळ, धना जिरा पावडर थोडी चार पाच काळी मिरी घेतली आहेत. त्याच्यानंतर बडीशेप, मेथी दाणे थोडेसे भिजत घातलेत पाव चमचा, तांदूळाचं तांदूळ भिजवलेले एक अर्धा चमचा, कढीपत्त्याची चार पाच पाने आणि हे सगळे मसाले आपण आता एकत्र वाटून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या तिखट किती प्रमाणात हवं त्याप्रमाणे, अर्धा इंच आलं, एक चार तिखटवाल्या मिरच्या, लसूण एक कांदा, अर्धा नारळ असेल तर चार मिरच्या तिखटवाल्या बरोबर होतात, पण तिखट जास्त हवं असेल तर एखादी मिरची तुम्ही जास्त घालू शकता. तिखट कमी हवं असेल तर एक मिरची कमी करू शकता, मग तुमच्या आवडीनुसार. आणि आंबटपणासाठी आपण कैरीचा कोळ वापरला आहे आणि त्रिफळं कुटलेली एक पाव चमचा. आणि हे छान असं मऊ वाटून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं आहे. ओली हळद आपली टाकायची राहिली होती, ती वाटणामध्ये आपण ओली हळद वापरणार आहोत. प्युअर ऑथेंटिक पारंपरिक टेस्टचा आपण ग्रीन कढी बनव बनवत आहोत, ग्रीन फिश कढी, पापलेट कढी. आणि आता हे छान गाळून घ्यायचं आहे. तांदूळ एवढ्यासाठीच टाकलेत की स्मूथी आणि असं थोडंसं घट्ट तयार झालं पाहिजे, कारण आपण गाळून घेतो आहोत. तांदळाने त्याला तो स्मूथी आणि घट्ट अशी घट्टपणा येणार रश्श्याला, ग्रीन कढीला. आणि गाळून घेतल्यानंतर आपण फोडणी देणार आहोत कढीपत्ता आणि ठेचलेल्या लसूणमध्ये. दोन ते तीन पाण्यात स्वच्छ गाळून नारळाचा रस व्यवस्थित काढून घ्यायचा. थोडं पातळ तर झालं तरी चालेल, आपण तांदूळ टाकलेत त्यामुळे ते उकळताना त्याला घट्टपणा येणार. आपण सोरकुलात फिश कढी बनवतो आहोत. कोकोनट ऑइल साधारण तीन ते चार चमचे, लसूण कढीपत्ता, आपली ग्रीन कढी रस्सा आणि छान उकळी आल्यानंतर आपण चवीनुसार मीठ, आपण वाटणात पण घातलं होतं आणि आता परत घालतो आहोत. आणि उकळी आल्यावर आपण पाप एक पापलेट जे कापलं आहे, साधारण तीन तुकडे आहेत, ते रश्श्यामध्ये सोडणार आहे आणि एक तीन ते चार मिनटं छान उकळवून घेणार, म्हणजे आपलं पापलेटची ग्रीन कढी तयार आहे. मस्त रंग आला आहे आणि ग्रीन कढी आहे ना पापलेटमध्ये चवीला अप्रतिम लागते.
आता पापलेट फ्राय एक अर्ध्या तासानंतर कोटिंग रवा, तांदूळाचं पीठ, लाल तिखट, मिठाचं केलं आहे आपण. समप्रमाणात तांदूळ आणि रवा घ्या, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट, आणि खोबरेल तेलामध्ये ते छान दोन्ही बाजूने खरपूस लाल लालसर रंगावरती तळून घ्यायचं आहे. उरलेला मसाला वर कोट कोटिंगला लावून टाका, ठेचलेला लसूण टाका, म्हणजे आपलं भरलेलं खापरी पापलेट तयार आहे. दोन्ही बाजूने फ्राय झालं की आपली थाली रेडी आहे.